आता आपण स्वारगेट परिसरामध्ये आहोत आणि या स्वारगेट परिसरात पूर्णपणे छावणीचं स्वरूप आलेलं आहे. दोन दिवसापूर्वी जी घटना घडली त्या घटनेमध्ये संपूर्ण त्या घटनेचा निषेध आज महाराष्ट्रामध्ये केला जातोय. पुण्याचे पोलीस आयुक्त देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि राज्याचे गृहराज्यमंत्री देखील या ठिकाणी या स्वारगेट परिसरामध्ये भेट देणार आहे. अठ्ठेचाळीस तासांपूर्वी पहाटे साडेपाच वाजता एका महिलेवरती, सव्वीस वर्षीय महिलेवरती, तरुणीवरती एका अज्ञात जो आता निष्पन्न झाले त्याचं नाव गाडे आहे, त्या आरोपीनं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला, एकदा नाही तर दोनदा केला असं देखील म्हटलं जात आहे. आणि पहाटेच्या सुमारास ही सगळी घटना घडली. खरं तर स्वारगेट हा गजबजलेला परिसर आहे आणि सुरक्षिततेचा सुरक्षिततेच्या कारणाअभावी ह्या सगळा प्रकार घडल्याचा निष्पन्न झाले. जवळपास सगळे सीसीटीव्ही असताना, सुरक्षा कर्मचारी तैनात असताना देखील अशी घटना घडते अगदी मध्यवर्ती भागामध्ये. त्याच्यामुळे संपूर्ण राज्याला जे आहे प्रशासनाला एक गालबोट लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि आता आपण जी सगळी दृश्य पाहतोय ही दृश्य स्वारगेट परिसरामध्ये आहेत आणि स्वारगेट परिसराला जे आहे पूर्णपणे छावणीचं स्वरूप आलेलं आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, गृहराज्यमंत्री देखील आता थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर अन्य राज्य त्यामुळे त्याचबरोबर राज्यातील ज्या काही विविध पक्ष आहेत, संघटना आहेत, त्यांनी या सर्व संघटनांचा संघटनांनी या सगळ्या घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी स्वारगेटच्या स्थानकाला भेट देऊन आगार प्रमुखांची चर्चा देखील राजकारण्यांनी केलेली आहे आणि संबंधितांवर वेळीच कारवाई करावी असं देखील परिवहन मंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे. सुरक्षा रक्षकाचे जे काही कर्मचारी आहेत ते देखील त्यांचं देखील निलंबन करण्यात आलेलं आहे. सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, जवळपास वीस पंचवीस सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, सुरक्षा कर्मचारी देखील आहेत. मात्र पहाटेच्या वेळी अशी घटना घडते, या घटनेचे तीव्र पडसाद आता राज्यामध्ये पाहायला मिळतात. कालच आपण पाहिलं तर स्वारगेट परिसराची जी काही सगळी परिस्थिती आहे ती फार भयावह होती आणि आज मात्र जे काही सगळं चित्र आहे ते वेगळंच पाहायला मिळत आहे.
गेलं गेलं संपलं संपलं.
जो कोणी जो आरोपी आहे त्या आरोपीला जर शोधून काढला किंवा त्याचा तपास जो कुठे आहे ते जर सांगितलं तर पुणे पोलिसांकडून जवळपास त्याला एक लाख रुपयांचं जे बक्षीस आहे ते देखील देण्यात येणार आहे. मात्र गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आरोपी जो आहे तो अद्याप सापडलेला नाहीये. त्याच्यामुळे संपूर्ण राज्याच्या प्रश्नावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावे अशा विरोधी पक्षांनी देखील मागणी देखील यावेळेस केलेली आहे. ठिकठिकाणी आंदोलन देखील या विषयी घेऊन म्हणजे या विषयी झालेली आहेत. महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे.